नमस्कार, मी Akkalwar Sir, संचालक Parishram Academy, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन वर्ग यवतमाळ, आपले सहर्ष स्वागत. आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहे सहमूळ संख्या. अतिशय छोटं प्रकरण आहे पण महत्त्वाचं समजलं जातं. ठीक आहे, सहमूळ संख्या फक्त ओळखायच्या कशा ते आपल्याला शिकायचं आहे याच्यामध्ये पहा. तर त्याच्यावर आधारित काही महत्त्वाचे पॉईंट आहेत ते पहिले लक्षात घेऊन नंतर आपण प्रश्नाला सुरुवात करू. तर पहा, लक्ष द्या. पहिला पॉईंट दिला आहे त्यांनी, ज्या दोन संख्यांमध्ये पहा, ज्या दोन संख्यांमध्ये एक व्यतिरिक्त एकही सामायिक अवयव नसतो, एक व्यतिरिक्त फक्त एकच सामायिक अवयव असतो, एक व्यतिरिक्त एकही सामायिक अवयव नसतो, त्यांना सहमूळ संख्या असे म्हणतात. आता ते काय सहमूळ संख्या सांगतोय समजून, पहिले वाचून घेऊ व्यवस्थित. पहा, त्यांना सहमूळ संख्या म्हणतात. ठीक आहे, त्यानंतर पहा दुसरा पॉईंट, दोन क्रमगत संख्यांची जोडी नेहमीच सहमूळ असते. काय म्हटलंय, दोन क्रमगत, क्रमगत म्हणजे काय, 15 16 17 18 हे सहमूळच असते, काहीही पाहायची गरज नसते. ठीक आहे, त्यानंतर पहा, सहमूळ संख्यांचा मूळ संख्येशी काहीही संबंध नसतो. येईल लक्षात, सहमूळ संख्या वेगळ्या आणि मूळ संख्या त्याच्या अगोदर जे शिकलोय आपण त्या संख्या वेगवेगळ्या असते. येईल लक्षात. तर पहा, आता एक सांगायचं आहे आपल्याला की सहमूळ संख्यांची जोडी नेमकी ओळखायची कशी, हा ना, डेफिनेशनमध्ये दिलं आहे सामायिक अवयव नसतो तर त्यांना सहमूळ संख्या म्हणतात. उदाहरणामध्ये एक घेतोय मी, पहा उदाहरणामध्ये 23 आणि 35 घेतला आहे मी. काय घेतला आहे, 23 आणि 35. मग ह्या सहमूळ संख्यांची जोडी आहे का? अशा जोड्या असते, एक संख्या नसते, ठीक आहे ना, दोन असते. मग ही जोडी ओळखायची असते. मग जोडी कशी ओळखायची, तर पहा यांचे अवयव पाडून घ्यायचे कसे. तर पहा लक्ष द्या, पहिले मी पाडतोय अवयव या 23चे आणि नंतर पाडतोय या 35चे. ठीक आहे ना. आता पहा याच्यामध्ये सामायिक अवयव कोणते निघते ते पाहू आपण. 1ने भाग जातो 23ला, त्याच्यानंतर 2ने, 3ने, 4ने, 5ने, मूळ संख्या आहे जाणारच नाही, म्हणजेच काय याला डायरेक्ट 23ने भाग जातो. येईल लक्षात. म्हणजे या 23चे विभाजक कोणते, 1 आणि 23 फक्त. येईल लक्षात. अवयव पाडले आपण. आता 35चे अवयव पाडतोय आम्ही. 1 2ने जाते का नाही, 3ने नाही, 4ने नाही, 5ने जाते, त्यानंतर 6ने नाही, 7ने जाते, 8ने नाही, 9ने नाही, 10ने नाही, 11ने नाही, डायरेक्ट 35ने जाते. येईल लक्षात. आता पहा, हे झाले 23चे विभाजक आणि हे झाले 35चे विभाजक. आता मला एक सांगा, याच्यामध्ये सामायिक कोणता दिसत आहे तुम्हाला? 1. हा एक सामायिक चालतो, एकचा प्रॉब्लेम नाही, एक तर प्रत्येक याचा सामायिक असतोच असतो, कारण एकले प्रत्येक संख्येला अंकाला भाग जातो, याचा प्रॉब्लेम नाही. याच्या व्यतिरिक्त सामायिक आहे का? सामायिक म्हणजे काय, इथे 23 आहे तर इकडे 23 आहे का नाही, इथे 5 आहे इथे 5 आहे का नाही, 7 इथे आहे तर 7 आहे का नाही, इथे 35 आहे 35 आहे का नाही, म्हणजे सामायिक अवयव नाही. लक्षात, सामायिक अवयव जर नाही असेल तर ही सहमूळ संख्यांची जोडी असते, सहमूळ असते. येईल लक्षात, काय असते ही सहमूळ असते, हे महत्त्वाचं आहे. येईल लक्षात, काय म्हणत आहे, याच्यात जर एकही सामायिक भेटला नाही तुम्हाला, एकच्या व्यतिरिक्त एकही सामायिक भेटला नाही तर सहमूळ संख्यांची जोडी असते. येईल लक्षात. चला याच्यावर आधारित एक आपण महत्त्वाचा प्रकार पाहून घेऊ.
पहा, लक्ष द्या, प्रकार या पद्धतीचा येतो आपल्याला एक्झाममध्ये. पहा, खालीलपैकी सहमूळ संख्यांची जोडी कोणती ओळखा. सहमूळ संख्यांची जोडी ओळखायची, आत्ताच्याच पद्धतीने आपल्याला सोडून पाहायचं आहे. पहा, लक्ष द्या, सहमूळ संख्यांची जोडी कधी सामायिक नसली पाहिजे. कोणत्याही आपण विभाजित केल्यानंतर एकही अंक त्यातले किंवा संख्या सामायिक नसला पाहिजे. ठीक आहे, तर पहा आता याचं विभाजक पाहू. ठीक आहे, पहिला ऑप्शन पहा, 27ला कितीने भाग जातो? 1ने जातो, याचा प्रश्न नाही. 2ने जातो का नाही? 3ने जातो. त्यानंतर 4ने नाही, 5ने नाही, 6ने नाही, 7ने नाही, 8ने नाही, 9ने, 9ने, 9 त्रिक 27, 10ने, 11ने, 12ने डायरेक्ट 27 आता. ओके, या झाल्या या संख्येचे विभाजक, अवयव म्हणू आपण त्याला. ठीक आहे, आता हे बघा, याला 1ने जातो, ठीक आहे, 2ने नाही, 3ने जातो. आता 3ने इथे जात आहे, इथे जात आहे म्हणजे काय, सारखे सारखे मिळाले. हे बाकीचं पाहायची गरज नाही. 3ने जेव्हा जात आहे याचा अर्थ हे उत्तर चुकलं. हे लक्षात, ते असणारच नाही उत्तर, कारण आपल्याला सामायिक अवयव नाही पाहिजे. इथं आहे सामायिक, ठीक आहे ना, समोर जाऊ. ठीक आहे, तर पहा 27ला 1ने भाग जातो, 2ने जातो का नाही, 3ने जातो, 4ने नाही, 5ने नाही, 6ने, 7ने, 8ने, 9ने नाही, 9ने जातो. ठीक आहे, आणि त्यानंतर आपला 27ने जातो. परत 35ला 1ने जातो, 2ने नाही, 3ने नाही, 4ने नाही, 5ने जातो, 6ने नाही, 7ने नाही, 7 5 35, 7ने जातो, 8ने, 9ने, 10ने, आता डायरेक्ट 35ने जातो. येईल लक्षात? मग याच्यामध्ये तुमच्या लक्षात येत असेल, पहा एक तर सामायिक अवयव असतोच, याचा प्रॉब्लेम नाही. याच्यात पहा आता सारखा आहे कुठला, 3 9 27, 5 7 35, याचा अर्थ याच्यात सामायिक अवयव सापडला नाही म्हणजेच काय, हे सहमूळची जोडी आहे. येईल लक्षात? सहमूळची जोडी आहे, इकडे पाहायची गरज नाही. येईल लक्षात? ठीक आहे ना. चला तर उत्तर लिहून टाका, हे नंबर 2, 27 आणि 35 हे सहमूळ संख्यांची जोडी आहे. चला याच पद्धतीचं परत एक गणित बघू आपण. पहा, लक्ष द्या, प्रश्न क्रमांक त्यामधला दुसरा त्याच पद्धतीचा आहे. खालीलपैकी सहमूळ संख्यांची जोडी कोणती ओळखा. सहमूळ संख्यांची जोडी ओळखायची आहे. पहा या ठिकाणी दिलेलं आहे. आता याच्यामध्ये ऑप्शन पहिले पाहून घ्यायचे कशा पद्धतीचे आहे. तर पहा, तर हा सोडवता येईल आपल्याला, याचा काही प्रॉब्लेम नाही. हा पहा, इथे सम आणि इथे सम दिसत आहे. सम सम असताना कधी सहमूळ संख्येची जोडी नसते, कारण यालाही दोनने भाग जातो आणि यालाही दोनने भाग जातो, म्हणजे हे तर 100% चुकल, हा 100% चुकणार आहे आपला. ठीक आहे, त्यानंतर इथे पहा 41 42, मी तुम्हाला पॉईंट लिहून दिला होता, अनुक्रमे संख्यांची जोडी ही सहमूळ असते. ठीक आहे ना, सहमूळ संख्यांची जोडी असते म्हणजे उत्तर आपलं हेच राहील, काहीही पाहायची गरज नाही दुसरं. आता इथे पहा, इथे सम सम दिसत आहे म्हणजे हाय नसेल, आणि हा सोडून पाहायची गरजच नाही आता आपल्याला. त्याचं कारण असं तर पहा 41 42 हे काय अनुक्रमे संख्या, अनुक्रमे संख्या असल्या की त्याची सहमूळ संख्याची ती जोडी असतेच असते. येईल ना लक्षात? चला यानंतरचा प्रकार बघू. मग या प्रश्नाचं उत्तर काय आपलं हे 41 42 म्हणजे ऑप्शन क्रमांक हा 3. येईल लक्षात? चला यानंतरचं परत एक बघू.
पहा, लक्ष द्या, प्रश्न क्रमांक या ठिकाणी तिसरा काय म्हटलं आहे, त्याच पद्धतीचा प्रश्न आहे. खालीलपैकी सहमूळ संख्यांची जोडी कोणती ओळखा. सहमूळ संख्यांची जोडी ओळखायची आपल्याला, ठीक आहे ना. आता पहा, याच्यामध्ये 91 आणि 97 पहिलं दिलं आहे, 91 97 या मूळ संख्या आहे, ठीक आहे ना, मूळ संख्या पण आहे. मग मूळ संख्याला कोणत्याही संख्येने भाग जातो का? एक आणि त्याच संख्येने भाग जातो. याचा अर्थ हे काय असायला पाहिजे, हेच आपलं उत्तर असायला पाहिजे. तर पहा, तरी काढून पाहू आपण. याला 91ला 1ने भाग जातो, परत कितीने जाईल, जाणार नाही, 97नेच जाईल फक्त, ठीक आहे. आता सॉरी 91नेच जाईल फक्त, कितीने, 91ने. आता 97, इथे 97ला 1ने भाग जातो, याच्या व्यतिरिक्त फक्त 97नेच भाग जातो, बस झालं, बाकी कोणालाच कोणत्या संख्येने भाग जाणार नाही. म्हणजे हे तर एक तर सामायिक अवयव असतोच ना, याच्या व्यतिरिक्त आहे का सामायिक, नाही, म्हणून आपलं उत्तर हेच राहील. आता हे पाहून घेऊ, इथे बघा सम दिसत आहे, म्हणजे हे कधीच राहणार नाही. इथे बघा 3ने भाग जातो दोन्ही संख्येला, यालाही 3ने जाते, यालाही 3ने जाते, म्हणजे हे राहणार नाही. इथे समसंख्या दिसत आहे, हे राहणार नाही, म्हणजे उत्तर काय राहील आपलं, हा 1 नंबर. येईल लक्षात. याही पद्धतीने तुम्हाला हे गणित सोडवता येते. मी तुम्हाला म्हटलं होतं याच्यावर खूप कमी प्रश्न विचारले जाते, फक्त जोडी कशी ओळखायची हे तुम्हाला कळलं पाहिजे. येईल लक्षात. तर या लेक्चरमध्ये इथेच थांबून जाऊ, भेटू आपण पुढच्या लेक्चरला. धन्यवाद.